नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी सागर स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्रुतिकाने जेवणासाठी काय बनवलं आहे ते पाहायला भेटणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतोच, खास करून श्रुतिकाने आज पुरणपोळी बनवली, कुरवडी, भजी, पापड इतकं काही बनवलेलं आहे.
ह्या शनिवार रविवारी बाहेर जायचं नाही, जायचं नाही म्हणजे जायचंच नाही.
का ग?
हो का, सगळं गबाळ आवरायचं आहे, वरचं हिथलं तिथलं तिथलं हिथलं सगळं.
खरं सांगायचं म्हणलं तर मी दर शनिवारी आम्ही सगळे बाहेर फिरायला जातो ना, मग ह्या शनिवार रविवारी आम्ही कुठेच जाणार नाही.
हो आवरता.
श्रुतिका म्हणते की आज ह्या येत्या शनिवार रविवारी आपण घरात राहायचं, कुठंच जायचं नाही. तर हो, नक्कीच घरामध्ये थोडंसं खूपच गबाळ झालेलं आहे. गबाळ म्हणण्यापेक्षा थोडंसं म्हणजे आवरावं लागेल सगळं शिस्तपणा.
वाटलं तर आवरून झाल्यानंतर पोरांना बाहेर घेऊन बसा.
मग एकदा आवरून झालं की मग आम्ही थोडंसं बाहेर बसतो. म्हणजे श्रुतिका अजून काय आवरायचं वरचं वरचं असेल तर ते करेल. पण हो, नक्कीच नक्कीच ह्या शनिवार रविवारी आम्ही घरातच सगळं काय असेल नक्की तुम्हाला काहीतरी काही आम्ही दाखवू, काय आम्ही काय करतोय घरामधले दैनंदिन शनिवार रविवारचं.
झालं. आणि वरती माझा हात नाही ना पोचत, त्यामुळं मग सगळंच राहून जात.
आणि दुसरी गोष्टीचं कधी कधी हात वर पोचत नाही, मग त्या गोष्टीसाठी मला हातभार लावावाच लागतो. तर आम्ही हो नक्कीच ह्या शनिवार रविवारी घर स्वच्छ करणार आहोत.
हो हो हो.
आजच्या जेवणासाठी श्रुतिकाने खास करून पुरणपोळी बनवलेली आहे, त्याचबरोबर कुरवडी, पापड, भजी इतकाही. तर स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही नैवेद्य दाखवण्यासाठी देवा मंदिरामध्ये गेलो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता मुलांची धमाल ट्रायसायकलवरती. ही ट्रायसायकल म्हणजे एक आठवणीतली सायकल आहे, जे सारंगी आणि सारंग दोघांसाठी उपयोगी झालेली आहे.
या दीदी.
सोड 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 सोड.
म्हणून पाय.
दर्शन झाल्यानंतर बघू शकता सारंग आणि सारंगी कशी असं धमाल मस्ती करतायत. शॉर्ट व्हिडिओ होता जे तुमच्यासोबत आम्ही शेअर केलं. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं नैवेद्य, त्याचबरोबर मुलांची ट्रायसायकलवरती धमाल आणि शनिवार रविवारी आम्ही काय करणार आहोत ते तुम्हाला या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं. तर नक्कीच हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. अडकली.
त्यांचं युट्यूब चॅनल.